आपण आलेलो आहे आज घोडेगाव बाजारामध्ये. गार्डनचा स्टॉक भरपूर आलेला आहे मित्रांनो. आपण करड बघू शकता. चारा खाणारे जर करड कोणाला लागत असतील तर मित्रांनो जातवांमध्ये करड आलेले आहे मित्रांनो. करड बघू शकता आपण. पहिले मित्रांनो करड बघून घ्या, करडाची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. जर तुम्हाला अशीच खरेदी करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला पत्ता आहे अहिल्यानगर तालुका नेवासा घोडेगाव हा पत्ता आहे मित्रांनो. तुम्ही इथून येऊन शुक्रवारी बाजार असतो, तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता आपण करडे. या भाऊंना आपण या करडांची जात आणि किंमत विचारून घेऊ. दादा, कोणत्या जातीचे करड आहे?
हो, शिरोही तोतापुरी.
शिरोही तोतापुरी का? शिरोहीचे कोणते आहे दादा?
हे शिरोहीचे, हे शिरोहीचे.
ही शिरोहीचे आहे मित्रांनो, बघू शकता आपण शिरोही. तोतापुरीचे कोणते आहे दादा?
तोतापुरी.
हे तोतापुरी का मित्रांनो? बघू शकता आपण याची कालांची लेंथ आपण.
हे आपली पोपटून शोध राहिली तोतापुरी.
तोतापुरीचे बघू शकता मित्रांनो आपण. तोतापुरीचे कान पण बघू शकता मित्रांनो आपण. तोतापुरी जातीचे करड आहेत. चारा खाणारे आहेत ना भाऊ?
चारा खाणारे सगळे.
चारा खाणारे आहे मित्रांनो, बघू शकता आपण. यांच्याकडे भरपूर आता स्टॉक राहतो, मोठी दावण असते यांच्याकडे. भाऊ, काय किंमत सांगितली तुम्ही?
सांगाल 7,000.
सांगायला 7,000 रुपये आहे मित्रांनो, बघू शकता आपण. व्यवहारात पुढे आल्यावर नक्कीच कमी होतील. करड पण एकदम क्वालिटीचे आहे मित्रांनो. आपण यांची कानाची लेंथ पण बघू शकता. यांचे कान बघू शकता मित्रांनो, लांब लचक असे कान येऊन जातील तुम्हाला.
कोकडी.
या भाऊंना आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
या ना, 9112 पुढं 70302.
मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो, घोडेगाव बाजारमध्ये चारा खाणारे करड आलेले आहेत भरपूर. आपण करड बघू शकता मित्रांनो, करड पण एकदम क्वालिटी आहे. या भैयाला आपण या करडांची जात आणि किंमत विचारून घेऊ. भैया, कोणत्या जातीच्या करड आहे? गावरांमध्ये. गावरांमध्ये आहे मित्रांनो, बघू शकता आपण. चारा खाणारे करड गावरांमध्ये आहे मित्रांनो. यांची अजून एक दावण आहे, बघू शकता मित्रांनो यांची दावण. भाऊ, काय किमतीने सांगितली?
4.5, 5.5 असं समजा.
4.5, 5.5 का? कोणत्या जातीचे भाई? सारे गावरान आहे मित्रांनो. गावरानमध्ये भरपूर असा स्टॉक आलेला आहे. 4.5, 5,500 रुपये सांगायला किंमत आहे, बघू शकता आपण. यांचे पण तीच रेंज आहे का भैया?
बाबा
थोडी जास्त आहे मित्रांनो, बघू शकता आपण. 5-6 हजारच्या रेंजने आहे कळलं मित्रांनो. शिरोही आहे, काही काही गावरान आहे मित्रांनो याच्यामध्ये, बघू शकता आपण. तुम्हाला जर लागत असेल तर मित्रांनो घोडेगाव बाजारमध्ये भरपूर असा स्टॉक आलेला आहे.
सगळ्या पाठी.
या दादांनी सेल केलेले आहे ते कळलं, बघू शकता. या दादांना सेल केलेले आहेत. या दादांना विचारू काय किमतीला दिले आणि यांना कसं वाटले करड घेऊन. दादा, काय किमतीला घेतले करड? करड काय किमतीला घेतले?
6.5.
6.5 आणि का? 6,500 रुपयांनी घेतले आहे या दादांनी, विकले आहे यांना. 6,500 रुपयांनी घेतले आहे मित्रांनो. करड पण बघू शकता आपण, एकदम क्वालिटी आहे.
क्वालिटी अख्खे बोकडी.
सारे बोकड आहे मित्रांनो. कोणत्या जातीचे होते दादा?
धनगरी गाडी.
धनगरी करड होते मित्रांनो, बघू शकता आपण. एकदम स्वस्त किमतीमध्ये या दादांनी दिलेले आहे यांना.
दादा, कसं वाटलं करडे घेऊन? किंमत वगैरे कशी आहे? किंमत चांगली ना? किंमत चांगली आहे मित्रांनो, बघू शकता आपण. दादांना आवड आहे करडे घेऊन. एकदम कमी किमतीमध्ये मोठे करडे भेटलेले आहे दादांना. तुम्हाला जर असेच करडे लागत असतील तर मित्रांनो, या दादांकडे भेटतात. या दादांना आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारू. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9272015131.
मित्रांनो, याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आवडल्यास करड आवडल्यास त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो, घोडेगाव बाजारमध्ये चारा खाणारे करडांचा स्टॉक भरपूर आलेला आहे. जर कोणाला नवीन गोट फार्म सुरू करायचा आहे मित्रांनो आणि बजेट नाही आहे तर आपण याच्याकडे वळू शकता मित्रांनो. आपण आपल्याला एकदम कमी किमतीमध्ये करडं भेटतील एकदम चांगल्या क्वालिटीचे. या भैयाकडे करडा आहे. या भैयाला या करडांची जात आणि किंमत विचारून घेऊ. भैया, कोणत्या जातीचे करड आहेत? बिट्टल जातीचे करड आहे मित्रांनो, बघू शकता आपण. सारे बिट्टल आहे का भैया? सारे बिट्टल जातीचे करड आहे मित्रांनो, बघू शकता आपण. यांची कानाची लेंथ पण, बिट्टल जातीचे करड आहेत, त्याच्या कानाची लेंथ पण बघू शकता मित्रांनो आपण. भैया, काय किंमत सांगितली या कार्डांची? 3,500 रुपयांनी सांगितले आहे मित्रांनो, बघू शकता आपण. 3,500 रुपयामध्ये एकदम कमी किमतीमध्ये बिट्टल आलेले आहे मित्रांनो. जर कोणाला बिट्टल लागत असतील तर मित्रांनो भेटून जातील. या भैयाला आपण याचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. भैया, तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
9850.
पुढं?
985055 8560.
पुढं? मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. बिट्टल जर लागत असतील त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. लाईव्ह व्यवहार चालू आहे मित्रांनो आजीचा, बघू शकता आपण.
होय, पैसे एक रुपया देऊ नका.
मित्रांनो, यांचा लाईव्ह व्यवहार चालू आहे.
16, 16.5ला शेळी दिली मी.
आजी, कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत या?
हे होय? ही गावरान आहे आणि एक ही काठवड आहे, काठवड.
काठोडी जातीची शेळी आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली आजी यांची?
यायची सांगायला 18,000 आहे.
18,000ने का? 18,000ने आहे मित्रांनो यांची.
गावरान काही.
गावरान का? त्यांची काय सांगितली गावरानची?
हे गावरानाचे 17,000 आहे.
17,000 रुपयांनी सांगितलं आहे मित्रांनो गावरानचे. गाभण आहे मित्रांनो, बघू शकता आपण. गाभणे आहेत मित्रांनो. काटेवाडीचे काय सांगितले?
काठवड.
काटेवाडीचे 18,000. गाभण आहे का ती पण?
गाभण.
किती महिन्याची आहे?
ही 4.5 महिने.
4.5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, बघू शकता आपण काठेवाडी. या आजीकडे भेटतात मग एकदम मस्त शेळ्या मित्रांनो. जर आवडल्या त्यांना, हे असतात घोडेगाव बाजारामध्ये मित्रांनो. हे व्यापारी आहेत, या बाजार करतात मित्रांनो, सगळे बाजार करतात. जर तुम्हाला आजी दिसल्या तर यांची नक्कीच भेट घ्या. या दादांकडे बोकडे आहे मित्रांनो, बघू शकता आपण. करडे भारी आहेत या दादांकडे. आपण या दादांना या करडांची जात आणि किंमत विचारून घेऊ. दादा, कोणत्या जातीचे करडे ते?
गावरान जातीचे.
गावरान जातीच्या मध्ये करडा आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली भाऊ यांची?
सांगत तसे पाच नाही.
5,000 रुपयांनी का? सांगायला 5,000 रुपयांनी आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
व्यवहार आलेले
व्यवहारात आल्यानंतर कमी जास्त करतील दादा. किती महिन्याचे आहेत?
3-3.5 महिन्याची.
3-3 3.5 महिन्याचे आहे मित्रांनो, बघू शकता. करड पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो, लांब असे करड आहेत. जर लागत असतील तर तुम्हाला घोडेगाव बाजारमध्ये भेटतील. पत्ता आहे मित्रांनो अहिल्यानगर तालुका नेवासा घोडेगाव हा पत्ता आहे. दादांना आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. जर तुम्हाला करडे आवडले असेल यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7350207143.
मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, बघू शकता आपण. मित्रांनो, आपण आलेलो या भैयाकडे. बघू शकता, या भैयाकडे शेळ्या आहेत. शेळ्या पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो. आपण शेळ्या बघू शकता, शेळ्या बघू शकता मित्रांनो. या भैयाकडे क्वालिटी शेळ्या आहेत. भैया, कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत या? गावरानमध्ये आहे का मित्रांनो? गावरानमध्ये शेळ्या आहेत एकदम मस्त. काय किंमत सांगितली भैया? 13.5 का? 13.5, 13.5 सांगितलं. गाभण आहे का काही?
ही गाभण, ही काठी.
ही काठी आहे आणि गाभण आहे मित्रांनो. गाभण शेळी आहे. जर कोणाला गाभण शेळ्या लागत असतील तर मित्रांनो नक्कीच भेटतील. हिचे काय सांगितली भैया किंमत?
तिचे पण 10.
10,000 का? गावरानमध्येच आहे ना? गावरानमध्ये आहे मित्रांनो. आणि यांची, हे तुमचे आहे का?
त्यांच्यात.
काय सांगितले भाऊ यांची किंमत तिन्हीची?
तिन्ही घेता?
तिन्हीची.
एक, दोन, दोन, तीन घ्यायचे आहे, दोन दोन पिल्लं.
दोन दोन पिल्ला शेळ्या आहे का मित्रांनो? या दोन दोन पिल्लाच्या शेळ्या आहेत मित्रांनो. बघू शकता आपण शेळ्या. शेळ्या पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो. बघू शकता आपण शेळ्या. काय किंमत सांगितली भाई याची? सर सगळं 16,500 रुपयाने मित्रांनो. 16,000 रुपयामध्ये एकदम स्वस्त किमतीमध्ये शेळ्या आहे मित्रांनो. बघू शकता आपण शेळ्या. शेळ्या एकदम क्वालिटी आहे मित्रांनो.
मामा.
बघू शकता मित्रांनो, या दादांकडे बकऱ्या आहेत. या दादांना विचारू आपण यांची काय किंमत सांगता. काय किंमत सांगितली भाऊ? काय किंमत सांगितली या काय एकाची काय किंमत सांगितली?
कोणाची?
आपल्याला युट्यूबला व्हिडिओ टाकायचा आहे.
13,000 बोलली, 18 रुपये.
13,000 रुपयांनी. कोणते जाते? गावरान आहे का?
नवरा.
गावरानमध्ये आहे मित्रांनो. 13-13 हजार रुपयाला एक एक आहे. 13,000 रुपयामध्ये एक एक मित्रांनो. बघू शकता आपण, क्वालिटी आहे मित्रांनो. घोडेगाव बाजारामध्ये 13-13 हजार रुपयामध्ये एकदम स्वस्त किमतीमध्ये भेटून जातील मित्रांनो. बघू शकता आपण. बघू शकता मित्रांनो, घोडेगाव बाजारामध्ये शेळ्यांचा स्टॉक. शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. शेळ्या आणि करड्यांचा स्टॉक भरपूर आलेला आहे मित्रांनो घोडेगाव बाजारामध्ये. आपण शेळ्या बघू शकता मित्रांनो. त्या बाबांकडे शेळ्या आहेत, एकदम मस्त शेळ्या आहेत. बघू शकता. बोकडा आहे का? कोणत्या जातीचा आहे?
कोटा जातीचा आहे.
कोटा जातीचा बोकडा आहे मित्रांनो. बघू शकता आपण, कोटा जातीचा बोकडा आहे मित्रांनो.
गावात.
ही कोणत्या जातीची आहे?
ते गावरान आहे आपलं.
गावरान आहे का? गावरान जातीची आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली?
इथे सांगायला या सांगायला आपल्याला 18.
याच्या सांगायला 18,000 रुपये आहे मित्रांनो. याच्या सांगायला 18,000 रुपये आहे. आणि याचे काय सांगितले?
11.
हिचे सांगायला 11,000 रुपये मित्रांनो, बघू शकता आपण. या दादांना आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
या ना, 70224593.
मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो, शेळ्या आलेल्या आहेत, जातवान शेळ्या आहेत मित्रांनो. या बाबांकडे बघू शकता आपण शेळ्या.
अरे पाणी घे ना हे.
या शेळ्या बघू शकता मित्रांनो आपण. या दादाने आज यांची जात आणि किंमत विचारून घेऊ. दादा, कोणत्या जाती शेळी?
कोटा, कोटा.
कोटा आहे का?
कोटा.
कोटा जातीची शेळी आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली दादा?
हा?
काय किंमत आहे?
यांची 26,000 किंमत सांगायला दादा.
26,000 रुपयांनी सांगायला आहे मित्रांनो. 26,000 रुपये फक्त सांगायला आहे. पुढे आल्यावर याच्यात पण कमी होतील मित्रांनो. बघू शकता आपण, शेळ्या पण एकदम दातवान आहेत, मस्त क्वालिटीच्या शेळ्या आहेत. या शेळीची जात विचारून घेऊ. दादा, ही कोणत्या जातीची?
कोटा.
कोटाच आहे का? कोटा जातीची शेळ्या आलेल्या आहे मित्रांनो. यांच्याकडे भरपूर आता मस्त स्टॉक आहे. या दादांकडे बघू शकता मित्रांनो आपण. कोटा जातीच्या शेळ्या जर लागत असतील तर मित्रांनो भेटून चालतील घोडेगाव बाजारामध्ये. बघू शकता आपण मित्रांनो, बघू शकता या भैयाकडे शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो गाभण. जर कोणाला गाभण शेळ्या लागत असतील तर मित्रांनो घोडेगाव बाजारामध्ये येतात भरपूर. आणि जर कोणाला करडे लागत असेल तर मित्रांनो करडे पण येतात घोडेगाव बाजारामध्ये भरपूर. या दादांना आपण हे शेळीची जात आणि किंमत विचारून घेऊ. दादा, कोणत्या जाती शेळी आहे? गावरान आहे का? गावरान जाती शेळी आहे मित्रांनो. गाभण आहे ना? किती महिन्याची आहे? किती महिन्याची गाभण आहे?
3.5 महिने.
3.5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, बघू शकता आपण. 3.5 महिन्याची गाभण आहे. काय किंमत सांगितली भाऊ?
ती सांगायला 15,000.
सांगाल 15,000 का? आणि पलीकडीचे काय सांगितले?
अलीकडे एक.
पलीकडीचे 21 का? पलीकडचे 21 आणि 15,000 रुपये सांगितले आहे मित्रांनो. दादा, तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे? व्यापारी आहे मित्रांनो. दादा, तुमचा नंबर सांगा बरं.
23 25 26.
मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आवडल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. शकता मित्रांनो, घोडेगाव बाजारामध्ये एकदम मस्त शेळ्या आलेल्या आहेत. शेळ्या बघू शकता मित्रांनो, शेळ्याची क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो आपण. गाभण्या शेळ्या आहेत. आपण शेळी बघू शकता मित्रांनो, ही पुढची शेळी एकदम मोठी आहे मित्रांनो. कोणाला जर आवडल्यास घोडेगाव बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो आपण. शेळ्या बघू शकता मित्रांनो आपण. तुम्हाला बाजार फिरून दाखवू. भरपूर अशी गर्दी झालेली आहे मित्रांनो, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही मित्रांनो, भरपूर अशी गर्दी झाली. काय सांगितली भैया?
काय सांगितलं?
किंमत? 13.5 का? गावरान आहे का? काठेवाडी. काठेवाडी मध्ये आहे मित्रांनो. काठेवाडी ही कोणती आहे मित्रांनो? बिट्टल क्रॉस आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काठेवाडी बिट्टल क्रॉस मध्ये आहे.
बघू शकता मित्रांनो, इकडं बाजार मस्त भरलेला आहे. काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली?
मात्र.
काय किंमत सांगितली? हा.
14,000.
14,000 रुपये सांगितलं आहे मित्रांनो.
मागण्या 2 रुपयाला.
युट्यूबर आहे मी, युट्यूबला काढतो आपण व्हिडिओ फक्त. युट्यूबला व्हिडिओ काढतो फक्त, आपल्याला घ्यायचे नाहीये. फोन बघू शकता आपण, बाजार बघू शकता मित्रांनो आपण. त्या दादांकडे शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता आपण शेळ्या. दादा, कोणत्या जातीत शेळ्या आहेत त्या?
गावरान.
गावरांमध्ये आहे का? गावरांमध्ये शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता आपण. काय किंमत सांगितली दादा? तिची 15,000 रुपये सांगितले आहे मित्रांनो, इथे 10,000 रुपये सांगितले आहे मित्रांनो. कापण्या शेळ्या आहेत. किती महिन्याच्या गाभण दादा? 4.5 महिन्याच्या गाभण आहे मित्रांनो, बघू शकता आपण. बघू शकता मित्रांनो, या दादाला आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. जर तुम्हाला लागत असतील त्यांच्याकडे नक्कीच भेटतो. दादा, तुमचा.